डॉक्टर होमीभाभा बालवैज्ञानिक 2024 या परीक्षेस कोनाळे क्लासेसच्या वतीने विद्यार्थ्यांना बसवण्यात आले होते. या परीक्षेमध्ये एकूण 19 विद्यार्थ्यांनी यश संपादन केले असल्यामुळे कोनाळे कोचिंग क्लासेसच्या उदगीर शाखेचे संचालक आबा कदम, ज्योती कदम, समन्वयक जयंत कुलकर्णी, भानुविलास बिरादार, जशन डोळे तसेच उपस्थित मान्यवरांच्या वतीने विद्यार्थ्यांचे मनोबल वाढावे यासाठी विद्यार्थ्यांना शॉल, श्रीफळ तसेच पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी कोनाळे क्लासेसचे शिक्षकवृंद, विद्यार्थी आणि मान्यवर उपस्थित होते.
कोनाळे कोचिंग क्लासेसच्या वर्ग सहावीतला पहिला विद्यार्थी जो आहे त्याला मी आता विनंती करतो की त्यांनी समोर यायचं आहे. त्याचं नाव आहे मगर समर्थ अनिल. 100 गुणांची एकूण ही परीक्षा होती आणि या विद्यार्थ्याला 100 पैकी 75 गुण सहावीच्या या विद्यार्थ्याला मिळालेले आहेत. मगर समर याचं कौतुक क्लासेसतर्फे करावं. 72 मार्क्स घेऊन मोरे श्रीशैल्य हा क्वालिफाय झालेला आहे सेकंड राऊंडसाठी. 69 मार्क्स घेऊन क्वालिफाय झालेला आहे. त्याचं नाव आहे कुमठेकर सोहम. याचा सत्कार करावा. यानंतर फोर्थ टॉपर 69 मार्क्स मध्ये सिक्स्थ क्लास मधून यानंतर आफ्टर this दंडी में एकाच वर्गात शिकत असलेले आणि या एकाच परीक्षेत बसलेले असे दोघेही आपल्याकडे क्वालिफाय झालेले आहेत. त्यापैकी पाटील दीपक आणि पाटील दीपाली या दोघांच्या वतीनं पाटील दीपकला मी विनंती करतो की ईशा, मी आदरणीय आबा सर आणि मॅडम यांना विनंती करतो की ईशान बंडेवार यांनी चा सत्कार करायचा आहे. 71 मार्क्स या दोघांनाही. यानंतरचा टॉपर आहे विथ 6, आदरणीय बीबी पेन मध्यवाड सर यांना विनंती की त्यांनी याचा सत्कार करायचा आहे.
शांत रे, शांत थांबा, आवाज नको.
यानंतर आपला पुढचा विद्यार्थी टाळ्या वाजवायची, फक्त टाळ्या. यानंतरचा की त्यांनी साक्षीचा सत्कार करावा. सत्कार सोहळा झालेला आहे. ते सगळ्या केसीसीच्या नावानं आता आपल्याला घोषणा द्यायची आहे. बोला केसीसीच्या नावानं हिप हिप! बोला हिप हिप! पात्र झालेल्या विद्यार्थ्यांनी इथेच थांबायचं आहे. आपला एक ग्रुप फोटो आपल्याला काढायचा आहे.
विद्यार्थ्यांनी आता आवाज नको, क्लासमध्ये यायचं सरळ. नका. शांततेत थांबा रे, थांबा, थांब थांब. गिरे, तुम्ही उतरा रे थोडं खाली. नववीचे विद्यार्थी थांबा थोडं, 2 मिनिट. चला, नाईनचे विद्यार्थी थांबायला सांगितलंय. नाईनचं कोणी जायचं नाही वर. 6, 7, 8. झाले.